कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा लांजा बागेश्री शाळेची इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी ऋत्वी अजय आगरे हिने मंथन परीक्षेत दैदिप्यमान यश संपादन केलंय. तिने या परीक्षेमध्ये राज्यात 9वा आणि रत्नागिरी जिल्ह्यात चौथा क्रमांक पटकावला आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जिल्हा परिषद बागेश्री शाळेत विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षांना बसवलं जातं, जेणेकरून विद्यार्थ्यांना पूरक बौद्धिक खाद्य मिळते आणि भविष्यातील स्पर्धा परीक्षांना सामोरे जाण्यासाठी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. त्यासाठी पालकांमध्ये देखील सतत जनजागृती करण्यात येते. ऋत्वीच्या यशात तिचे पालक अजय आगरे, प्रांजल आगरे आणि वर्गशिक्षिका नंदिनी पेडणेकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
आज मला खूप आनंद होतोय की मंथन स्पर्धा परीक्षेमध्ये आमच्या शाळेची इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी कुमारी ऋत्वी अजय अग्रे हिने खूप दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे. मंथन परीक्षेत तिने राज्यात 9वा आणि जिल्ह्यात चौथा क्रमांक पटकावून आमच्या बागेश्री शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलेला आहे. शाळेमध्ये अनेक अभिनव उपक्रम राबवले जातात, त्याचबरोबर मुलांनी स्पर्धा परीक्षेत टिकून राहावं यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत असतो. त्याबरोबरच माझ्या सहकारी शिक्षिका पेडणेकर मॅडम देखील आम्हाला मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करत असतात आणि त्यांचीच विद्यार्थिनी ऋत्वी आगरे हिने हे यश संपादन केलं आहे. त्याबद्दल सर्व स्तरातून तिचं कौतुक होत आहे. खरोखरच ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.